फोर्टच्या मार्केटमध्ये फिर फिरत होतो आणि सतीश चाफेकर मला अं, भेटलेले आहे. सतीश चाफेकर उत्तम चित्रकार, म्हणजे हस्ताक्षर तज्ज्ञ, म्हणजे त्या हस्ताक्षरावरून तुमचा स्वभाव काय आहे हे सांगतात, बरोबर?
हस्ताक्षर तज्ञ. सहा सहा लिमका रेकॉर्ड्स माझ्या नावावर करतात.
सहा.
स्वाक्षरी कलेक्शन आहे, पंचावन्न वर्ष कलेक्शन करतोय.
हां, आणि आणि अनेक लोकांच्या सह्यांचं कलेक्शन आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे जर पाहिलं, क्रिकेटपटूपासून अनेक लोकांच्या सह्या आहेत. सतीशजी, काय कुठे फिरायला आलाय?
हे इथे सुनील गावस्करांचा कार्यक्रम चाललंय, बड्डे आहे त्यांचा आज.
अच्छा, सुनील गाव बड्डे आहे.
त्यांचा त्याचा कार्यक्रमाला चाललोय ब्रेबॉर्न स्टेडियमला.
हां, ब्रेबॉर्न स्टुडिओला सुनील गावस्कर यांच्या कार्यक्रमाला चाललेत, म्हणजे वा वाढदिवस आहे त्यांचा. सतीशजी, मराठी आणि हिंदी असा वाद सुरू आहे महाराष्ट्रात. हे सगळं म्हणजे अं, गुजराती लोकांनी मोर्चा काढला, काल मराठी माणसाने मोर्चा काढला. हे हा हा सगळा वाद का होतोय, कशामुळे, काय कारण?
पहिली गोष्ट तुम्हाला जरा मागे जावं लागेल, स्पष्ट बोलतो, एकोणीसशे साठ साली जावं लागेल. आपलं संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली होती की मुंबई महाराष्ट्रात राहिली पाहिजे की नाही, हां, तर ती आपण जिंकलं. पण आता काय झालं की सगळे लोक व्यवसायाने इकडे आले आपल्या इथे आणि भाषा वाढायला लागल्या काही काही. आता मला वाटतं की मराठी भाषा ही महत्त्वाची आहे आत्ता आपली. आणि जर तुम्ही हिंदी लावायचा प्रयत्न करताय ते तिसरी, तर लहानपणापासून चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे ते. मग तुम्ही ती हिंदी गुजरातमध्ये का लावत नाही? ती हिंदी तुम्ही बेंगालमध्ये का लावत नाही? ती हिंदी साऊथमध्ये का लावत नाही? आणि पहिली गोष्ट नेहमी म्हट सगळेच म्हणतात हिंदी ही राष्ट्रभाषा नाही, ही बोलीभाषा आहे ही, कळलं? आणि ज्या राज्याची जी भाषा असते ती महत्त्वाची असते माझ्या मते.
पण आता हिंदीची जबरदस्ती करणं हे कितपत योग्य आहे? अनेक जण म्हणतात की यस, आम्ही हिंदी शिकू.
जबरदस्ती अत्यंत चुकीची आहे, जबरदस्ती अत्यंत चुकीची आहे, कारण लहान मुलांना झेपणारं नाही आहे ते. आधीच मराठी मराठी
पण जे जे बोलत नाही त्यांच्या त्यांच्या बाबतीत काय केलं पाहिजे?
म्हणजे जे
जे मराठी बोलत जे काय तर केडियासारखे लोक आहेत, ते म्हणतात की
बोलावंच लागेल, लक्षात ठेवा, तुम्हाला इथे राहायचं.
एक हा
आपण वस्तू मागताना त्यांच्या दुकानात जाऊन मराठीत द्यायच्या, त्यांच्याकडे असतील तर ते देतील, नाहीतर आपण तसंच बाहेर यायचं. आपण पण थोडं दाखवायला पाहिजे ना.
पण हे प्रॅक्टिकली शक्य आहे काय? कारण आता मुंबईचं एवढं हिंदीकरण झालं आहे, उत्तर भारतीयांची संख्या आता आ, मराठी भा- मराठी लोकांची संख्या अडतीस टक्के झाली असा एक सर्वे सांगतोय.
हो, का नाही? थोडंसं ते सर्वे काही सांगू दे, पण तुम्ही जरी आपण तुम्ही ॲटलीस्ट स्वतःपुरतं जरी केलं, प्रत्येकाने मराठी माणसाने मी मराठी आहे म्हणून मराठीत बोलायला सुरुवात करा, आपोआप उत्तर येईल, नाहीतर नाही देणार तो, नाहीतर काय फरक पडतोय? आपण मराठीतच बोलायचं. फार फार तर एक रिक्षावाला उत्तर नाही देणार, काही समजलं नाही म्हणेल. आपल्याला पर्याय तर आजकाल आहेतच, तो नाही रिक्षावाला पाठचा रिक्षावाला,
म्हणजे आपण मराठी बोललं पाहिजे हा एक
ते तर आहेच. आणि शुद्ध बोलावं पाहिजे असं माझी व्यक्तिगत.
शुद्ध, त्या मराठी बोलली पाहिजे पण शुद्ध बोलली पाहिजे.
पण मराठी माणसाने व्यवसायात पडलं पाहिजे.
आता
त्यांनी जे व्यवसाय केले किराणा वगैरे, ते आपल्या लोकांनी करणं अत्यंत आवश्यक आहे आता. आधी त्यांचं मार्केट डाऊन आहे, कारण ऑनलाईनमुळे त्यांचं मार्केट डाऊन झालेलं आहे खरं सांगायचं म्हणजे. पण हा एरिया वाईज हे चुकीचं आहे का, हे काय हे जे काय चाललं आहे आपलं, तुम्हाला भाषाही बोलता आली पाहिजे.
आणि हे डिवाइड रूल करायला
कोण जातं डिवाइड रूल करायला?
गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट. कोण गव्हर्नमेंट? गव्हर्नमेंट.
असं नाव नाही सांगता येणार, नाव नाही बोलायचं, सगळ्यांना कळतंय काय आहे ते.
अच्छा. पण आता सतीशजी, एक महत्वाचं, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray ठाकरे एकत्र आले मराठीच्या मुद्द्यावर. आता हे पुढे याच्यामुळे मराठी माणसाची ताकद वाढेल?
लक्षात ठेवा, ठाकरे बंधू होते म्हणून मराठी माणूस इथे नीट राहिला आहे. स्पष्ट बोलतो तुम्हाला मी. लक्षात ठेवा, कुठलाही अपघात झाला, काही झाला, शिवसेनेचा माणूस खाली उतरायचा, पहिला उतरायचा तो उतरायचा न्याय द्यायला. जुने दिवस आठवा सगळे. तर ठाकरे बंधू पाहिजेच, स्पष्ट बोलतो मी तुम्हाला.
मग आता ते मराठीसाठी एकत्र झालेत, पण आता ते पुढे रा-, म्हणजे राजकारणासाठी एकत्र राहतील का?
राहतील राहतील ते राहतील राहतील. त्यांना मजबूर कदाचित केलं जाण्याची शक्यता आहे वेगळं व्हायला किंवा वेगळं काय आम्ही दाखवलं, पण नाही, ते राहणार, एवढं निश्चित राहणार त्यांना.
मग ते समजा एकत्र राहिले तर महापालिकेवर शिवसेना आपला झेंडा फ-, फडकवेल का?
आरामात, निश्चितच निश्चितच.
लोकांवर
लक्षात ठेवा, जी काही शिवसेनेचे लोक तिकडे गेलेत त्यांना मनातून विचार, त्यांनी विचार करावा की आपण खरे कुठले आहोत ते आणि मतदार कुठे आहे.
पण आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत तर खूप आमदार गेलेत, आता म्हणजे साठ ते पासष्ट नगरसेवक गेलेत, माजी नगरसेवक.
जाऊ दे ना, काय फरक पडतोय, ते परत येतील ते निश्चित,
परत येतील.
नक्कीच, कारण त्यांच्यात मुळात जनता त्यांना
नक्कीच येतील. लोक लक्षात, जनता जनता तुम्ही जनतेचं मत घ्या, ही जनताही महत्त्वाची आहे. आता कळलेले लोकांना आता.
आता
लोक सुधारतील ना, लोकांना पण कळेल ना आपण चुकीची मतं दिली आहेत त्यांना, निवडून दिली आहेत त्यांना, मग ते देतील मतं ह्यांनाही.
पण त्यांचे आमदार खूप निवडून आले ना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत.
हा आले ना, कबूल आहे, आले आमदार क- निवडून आले, ठीक आहे ना, पण आता त्याच लोकांना कळलं की आपण चुकीचं मत देऊन ते निवडून आले, ते आता सुधारतील महानगरपालिकेच्या याला.
चला, खूप खूप धन्यवाद. मराठी आणि हिंदी वादावर मी सतीश चाफेकर मार्केटमधून जात होते आणि मला दिसले, मी ज्येष्ठ गप्पा मारण्याचा प्रयत्न केला. अं, मी, अं, इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश Vilas Athawale, news state Maharashtra.